दिनांक चौदा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी पनवेल शहरात एका रिक्षा चालकाने जबरी चोरी करण्याच्या उद्देशाने महिला प्रवाशावर तीक्ष्ण धारदार हत्याराने जीवघेणा हल्ला केल्याची गंभीर घटना घडली होती. या धक्कादायक घटनेनंतर नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. सदर घटनेच्या पार्श्वभूमीवर नागरिकांच्या सुरक्षिततेला प्राधान्य देत पनवेल वाहतूक शाखा, पनवेल शहर police station, Khandeshwar police station, R T O Panvel मार्फत विशेष तपासणी व अंमलबजावणी मोहीम राबवण्यात आली. तसेच पोलीस मित्र, ज्येष्ठ नागरिक यांचे सहकार्य लाभले. नियमभंग सहन केला जाणार नाही असा स्पष्ट संदेश देत ही धडक कारवाई करण्यात आली. पनवेल रेल्वे स्टेशन पूर्व व पश्चिम, रिक्षा स्टँड तसेच H D F C circle परिसरात एकूण पाच पथकामार्फत मोठ्या प्रमाणावर तपासणी करण्यात आली. या मोहिमेत अवैध प्रवासी वाहतूक करणारे, फिटनेस व विमा कालबाह्य असलेले, विनापरवाना, विना गणवेश तसेच नियमांचे उल्लंघन करणारे रिक्षा चालक, मालक यांच्यावर कठोर कारवाई करण्यात आली. कारवाईचा तपशील पुढीलप्रमाणे. एकूण रिक्षा तपासणी तीनशे पन्नास, एकूण कारवाई एकशे ऐंशी, जप्त रिक्षा चौतीस, दंड वसुली रुपये एक लाख अडुसष्ट हजार पाचशे रुपये. सदर कारवाई श्री औदुंबर भा पाटील, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पनवेल वाहतूक शाखा यांच्या प्रत्यक्ष उपस्थितीत व मार्गदर्शनाखाली पार पडली. या कठोर कारवाईमुळे बेशिस्त रिक्षा चालकांना स्पष्ट इशारा देण्यात आला असून नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना अधिक दृढ झाली आहे. भविष्यातही अशा प्रकारच्या विशेष मोहिमा सातत्याने राबवण्यात येणार असल्याचे पोलीस प्रशासनाने स्पष्ट केले आहे. Bureau report, Panvel, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.